नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या समोर जे साहित्य आहे ते वरवर पाहता खूप विखुरलेलं वाटू शकतं.
हो.
म्हणजे बघा, एका बाजूला उत्तम कोळगावकरांची एक अशी कविता आहे जी खूप उंच ध्येय ठेवते, दुसरीकडे यशाचा संकल्पनेवर एक व्यावहारिक दृष्टिकोन मांडणारा छोटा परिच्छेद आहे.
आणि तिसरं म्हणजे व्याकरण.
अगदी, मराठी व्याकरणातल्या भूतकाळाच्या प्रकारांचं विश्लेषण. आता प्रश्न हा आहे की या तीन पूर्णपणे वेगळ्या दिसणाऱ्या गोष्टींमध्ये काही समान धागा आहे का?
आणि मला वाटतं आज आपलं मिशन तेच आहे.
बरोबर, प्रेरणा, मानसिकता आणि कृती यांना जोडणारा तो छुपा धागा शोधून काढणं.
चला तर मग.
कवितेची सुरुवातच पहा ना. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. हे वाचल्यावर मला असं वाटतं की ही एक प्रचंड मोठी, जवळजवळ अशक्य वाटणारी जबाबदारी आहे.
खरंय.
म्हणजे फक्त स्वतःचं भलं नाही, तर संपूर्ण काळावर आपला ठसा उमटवायचा आणि मानवतेचा मळा फुलवायचा आहे. हे थोडं दडपण आणणारं नाही का?
नक्कीच. आणि मला वाटतं दडपण हा अगदी योग्य शब्द आहे, कारण आपण इतिहास घडवणे किंवा जगावर प्रभाव टाकणे यासारख्या गोष्टी खूप मोठ्या स्तरावर पाहतो.
हो.
पण कवीचा दृष्टिकोन थोडा वेगळा असू शकतो. काळाच्या भाळावर तेजाचा टिळा लावणे म्हणजे कदाचित
रोजच्या जगण्यातलं काहीतरी?
अगदी. म्हणजे आपलं दररोजचं काम प्रामाणिकपणे आणि उत्कृष्टतेने करणं, आपल्या कामातून, आपल्या वागण्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणं, हा सुद्धा एक तेजाचा टिळा असू शकतो.
अच्छा.
आणि मानवतेचा मळा म्हणजे काहीतरी भव्यदिव्य करण्याआधी आपल्या आजूबाजूच्या लोकांशी सौजन्याने वागण्यापासून त्याची सुरुवात होते.
म्हणजे तुम्ही म्हणताय की कवी मोठ्या ध्येयाला लहान, अगदी रोजच्या कृतींशी जोडत आहेत.
बरोबर.
ही कल्पनाच खूप इंटरेस्टिंग आहे. कवितेत पुढे सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी.
हां.
मला नेहमी वाटायचं की याचा अर्थ सकारात्मक विचारांचा प्रसार करणं असा आहे. पण याचा काही अधिक व्यावहारिक म्हणजे भौतिक अर्थ असू शकतो का?
कसा?
जसं की कृषी आधारित समृद्धीचं हे प्रतीक असावं का?
ही एक चांगली शक्यता आहे, विशेषतः आपल्या संस्कृतीत जिथे शेतीला महत्त्व आहे. पण सूर्यफुलाची एक खासियत आहे जी या प्रतिमेला अधिक सखोल बनवते.
कोणती?
ती म्हणजे त्याचा हेलिओट्रॉपिझम. सूर्यफूल नेहमी सूर्याच्या दिशेने वळतं.
हो, बरोबर.
इथे सूर्यफुलांच्या बागा फुलवणं म्हणजे समाजात अशी एक व्यवस्था किंवा विचारसरणी निर्माण करणं जी लोकांना सतत प्रकाश, ज्ञान आणि प्रगतीच्या दिशेने जायला प्रोत्साहित करेल.
अच्छा.
हा उजेड केवळ विजेच्या दिव्यांचा नाही, तर तो ज्ञानाचा आणि विवेकाचा आहे, जो प्रत्येक घरात पोचायला हवा.
म्हणजे हा भौतिक आणि वैचारिक
दोन्ही प्रगतीचा संगम आहे.
आणि ही प्रगती सोपी नाही हे कवी अगदी स्पष्ट करतात. काटांमधल्या वाटांमधून चालत जातो पुढे पुढे.
हो.
अडचणींबद्दल बोलणारी ही एक सरळसोट ओळ वाटते, पण यात काहीतरी जास्त आहे असं वाटतं का?
मला वाटतं यात प्रक्रियेचं महत्त्व दडलं आहे.
कवी असं म्हणत नाहीयेत की काटे टाळून पुढे जा.
नाही.
ते म्हणतात काट्यांमधून चालत जा. याचा अर्थ संघर्ष हा प्रवासाचा एक अविभाज्य भाग आहे. आणि गंमत म्हणजे ते पुढे आश्वासन देतात की याच काट्यांच्या वाटा पाऊस भरल्या नभाकडे घेऊन जातील. म्हणजे कष्टाचं फळ नक्की मिळेल.
बरोबर.
पण इथे पानकळा हा शब्द खूप महत्वाचा आहे. नाचतं येईल पानकळा.
पानकळा.
पानकळा म्हणजे फक्त पावसाळा नाही, तर रखरखीत उन्हाळ्यानंतर निसर्गात जी नवी पालवी फुटते, जे नवं चैतन्य येतं, ती संपूर्ण प्रक्रिया आहे.
वाव! म्हणजे संघर्षानंतर मिळणारं फळ हे फक्त एक घटना नाही.
नाही, ते एक संपूर्ण सकारात्मक परिवर्तन असेल.
संघर्षातूनच नवचैतन्य निर्माण होतं. आणि मग तिसऱ्या कडव्यात ते म्हणतात, अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन येतो नवी पहाट. आता हा अंधार म्हणजे काय?
काय वाटतं?
म्हणजे फक्त अज्ञान आणि निराशा की याला काही सामाजिक संदर्भ आहे? कधीकधी मला वाटतं की हा अंधार बाहेरच्या जगात कमी आणि आपल्या मनातच जास्त असतो. आपली भीती, आपला न्यूनगंड.
अगदी बरोबर. आणि मला वाटतं हे दोन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत. समाजातला अंधार म्हणजे अन्याय, विषमता, जुनाट रूढी.
हो.
पण या गोष्टी तेव्हाच टिकून राहतात जेव्हा आपल्या आतला अंधार म्हणजे भीती, उदासीनता, बदलायला नकार देण्याची वृत्ती त्याला खतपाणी घालतो.
म्हणजे ही दुहेरी लढाई आहे.
बरोबर. अंधाराला तुडवणे ही एक दुहेरी लढाई आहे, बाहेरच्या व्यवस्थेशी आणि आतल्या स्वतःच्या मर्यादांशी. आणि नवी पहाट तेव्हाच येईल जेव्हा आपण या दोन्ही लढाया जिंकू.
म्हणूनच ते म्हणतात कणाकणाला उजेड देऊन.
अगदी. कारण हा बदल वरवरचा नसून अगदी मुळापासून आणि प्रत्येकापर्यंत पोचायला हवा.
तर ही कविता आपल्याला एक भव्य स्वप्न दाखवते, एक ध्येय देते. पण कोणतंही स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा ध्येय गाठण्यासाठी एक विशिष्ट मानसिकता लागते.
हो, केवळ प्रेरणा पुरेशी नसते.
आणि इथेच आपल्या साहित्यातला दुसरा भाग म्हणजे तो यशावरील परिच्छेद महत्वाचा ठरतो. तो या भव्य प्रेरणेला एक जमिनीवरचा व्यावहारिक आधार देतो.
हो, आणि तो आधार खूप वैयक्तिक आहे. तो परिच्छेद स्पष्ट करतो की यश म्हणजे पैसा, प्रसिद्धी किंवा पद नाही.
नाही.
त्या गोष्टी यशाचा परिणाम असू शकतात, पण यश नाहीत. यशाची व्याख्या तो दोन भागांत करतो. एक, ठरवलेलं उद्दिष्ट गाठणं आणि दोन,
आपल्या कौशल्यांची सर्वोत्तम पातळी गाठणं.
बरोबर.
यातली दुसरी व्याख्या मला जास्त भावते, पण त्यातच एक व्यावहारिक अडचण पण दिसते.
कोणती?
त्यात म्हटलं आहे, तुमची खरी स्पर्धा इतरांशी नसते, ती स्वतःशीच असते. हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतं. पण आजच्या जगात जिथे प्रवेश परीक्षेपासून ते नोकरीच्या प्रमोशनपर्यंत प्रत्येक गोष्टीत स्पर्धा आहे, तिथे इतरांशी तुलना न करता आपण प्रगती करू शकतो का?
खरंय.
या दृष्टिकोनामुळे आपण जगापासून थोडे वेगळे पडण्याचा, थोडे अनरिअलिस्टिक होण्याचा धोका नाही का?
हा खूपच महत्वाचा आणि खरा प्रश्न आहे. मला नाही वाटत की तो परिच्छेद तुलना करूच नका किंवा स्पर्धेत उतरू नका असं म्हणतोय. तो स्पर्धेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला सांगतोय. तुमची खरी स्पर्धा स्वतःशी आहे. याचा अर्थ असा की तुमचा अंतिम मापदंड म्हणजे बेंचमार्क तुम्ही स्वतः आहात. इतरांच्या प्रगतीकडे एक माहिती किंवा प्रेरणा म्हणून बघा, असूयेने किंवा न्यूनगंडाने नाही. समजा तुमचा सहकारी तुमच्यापेक्षा चांगलं काम करतोय, तर त्याचा अर्थ मी हरलो असा नाही.
मग काय?
त्याचा अर्थ असा की अशा प्रकारचं काम करणे शक्य आहे आणि मला माझ्या कालच्या कामापेक्षा आज चांगलं काम करण्यासाठी काय करता येईल.
म्हणजे इतरांचा वापर स्वतःच्या प्रगतीसाठी एक पेस सेटर म्हणून करायचा, त्यांना हरवण्यासाठी नाही.
अगदी तसंच. यामुळे होतं काय की तुम्ही एका न संपणाऱ्या आणि नकारात्मक स्पर्धेतून बाहेर पडता. कारण जगात नेहमीच तुमच्यापेक्षा कोणीतरी पुढं असणार आहे, पण तुम्ही कालच्या तुमच्यापेक्षा आज चांगल्या झालात का, ही स्पर्धा तुम्ही जिंकू शकता.
हा दृष्टिकोन तुम्हाला सतत शिकण्यासाठी आणि विकसित होण्यासाठी प्रोत्साहित करतो.
हो, तो एक निरोगी स्पर्धात्मकता निर्माण करतो, जिचा केंद्रबिंदू स्वतःची प्रगती हा असतो, इतरांचा पराभव नाही.
बरोबर. तर आपल्याकडे कवितेतून काय करायचे आहे, म्हणजे the Y, याचं उत्तर मिळते आणि या परिच्छेदातून ते कसं करायचे आहे, the how, यासाठीची मानसिकता मिळते. पण या सगळ्या प्रक्रियेबद्दल, म्हणजे प्रयत्न, संघर्ष, यश, अपयश याबद्दल आपण बोलतो कसं? मला वाटतं इथेच आपल्या साहित्याचा तिसरा व्याकरणाचा भाग येतो. आणि गंमत म्हणजे आपली भाषा या सगळ्या अनुभवांना किती अचूकपणे पकडते हे पाहून आश्चर्य वाटतं.
हो, हे खूपच आकर्षक आहे. भाषा म्हणजे केवळ संवादाचं माध्यम नाही, तर आपले अनुभव आणि विचार यांना आकार देणारी एक रचना आहे. एक वेगळ्या छटा दाखवतात.
उदाहरणार्थ साधा भूतकाळ घेऊया. मुलांनी प्रार्थना म्हटली, झालं.
एक क्रिया झाली आणि संपली. यात कोणतीही भावना किंवा प्रक्रिया नाही, फक्त एक वस्तुस्थिती आहे. पण आता अपूर्ण भूतकाळ पहा. शंतनू क्रिकेट खेळत होता, ही क्रिया भूतकाळात चालू होती, ती पूर्ण झाली नव्हती. हे आपल्याला थेट कवितेतल्या काटांमधल्या वाटांमधून चालत जा या ओळीशी जोडतं. जेव्हा आपण संघर्षाच्या काळात असतो, तेव्हा आपण अपूर्ण भूतकाळात जगत असतो. तो लढा त्या क्षणी अपूर्ण असतो.
ही अवस्था प्रयत्नांमधलं सातत्य आणि अनिश्चितता दाखवते.
हो, आणि मग येतो पूर्ण भूतकाळ. वर्गारोहकाने कडा सर केला होता.
हे तर यशाच्या परिच्छेदातल्या उद्दिष्ट प्राप्त करणे या संकल्पनेसारखं आहे.
अगदी. एक ध्येय गाठलं गेलं होतं, एक प्रवास पूर्ण झाला होता. या काळात एक निश्चितता आणि पूर्ततेची भावना आहे.
आणि आता माझ्या सगळ्यात आवडता प्रकार.
कोणता?
रीती भूतकाळ.
माझाही.
तो नेहमी गाडीत पेट्रोल भरत असे किंवा ती रोज सराव करत असे.
हो.
हा काळ एका घटनेबद्दल नाही, तर एका सवयीबद्दल बोलतो. यात सातत्य आहे, एक शिस्त आहे.
बरोबर.
यशाच्या परिच्छेदात म्हटल्याप्रमाणे कौशल्यांची सर्वोत्तम पातळी गाठणे हे एका पूर्ण भूतकाळातल्या क्षणात होत नाही. ते हजारो
रीती भूतकाळातल्या कृतींमधून.
हो, त्या सवयीमधून तयार होतं. थोडक्यात आपली भाषा आपल्याला सांगते की मोठं यश हे छोट्या सातत्यपूर्ण सवयींचं फळ असतं. हे व्याकरणाचे नियम म्हणजे आपल्या अनुभवांना आणि प्रयत्नांना अचूकपणे मांडणारी साधनं आहेत.
तर आजची चर्चा खूपच रंजक वळणांनी गेली. आपण उत्तम कोळगावकरांच्या कवितेतून एक मोठं ध्येय पाहिलं.
यशाच्या खऱ्या अर्थावर एका वेगळ्या दृष्टिकोनातून विचार केला.
आणि आपल्या कृती आणि सवयींना भाषेतून कसं व्यक्त केलं जातं हे व्याकरणाच्या माध्यमातून समजून घेतलं.
आणि या सगळ्याचा गाभा एकच आहे असं मला वाटतं.
काय?
ची स्वतःशी स्पर्धा करून मिळवलेली व्याख्या असो.
किंवा व्याकरणातून व्यक्त होणारा रीती भूतकाळ म्हणजे सातत्यपूर्ण प्रयत्न असोत. या सगळ्या मोठ्या विचारांनंतर आपल्या साहित्याच्या शेवटी सानिया नावाच्या मुलीची एक छोटीशी गोष्ट आहे, जी मला खूप विचार करायला लावते.
अच्छा.
गोष्ट अगदी साधी आहे. सानिया बाजारात जाते आणि तिला एक लहान रडणारं हरवलेलं मूल दिसतं. आता काय करावं असा प्रश्न तिच्यासमोर आहे.
आणि मला वाटतं हाच आपल्या संपूर्ण चर्चेचा अंतिम बिंदू आहे. हीच खरी कसोटी आहे.
कशी?
आपण मानवतेचा मळा फुलवणे किंवा नवी पहाट आणणे यासारख्या मोठ्या गोष्टींबद्दल तासनतास बोलू शकतो, पण त्या विचारांची, त्या तत्त्वज्ञानाची खरी परीक्षा अशा लहान अनपेक्षित क्षणांमध्येच लागते.
बरोबर.
सानिया त्या क्षणी काय करते, ती कोणती कृती निवडते, हेच तिचं खरं व्यक्तिमत्व ठरवतं. त्या एका लहान कृतीतूनच मानवतेचा मोठा विचार प्रत्यक्षात येतो किंवा फोल ठरतो. आणि शेवटी विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की त्या क्षणी सानियाच्या कृतीचं व्याकरण काय असेल? ती एक पूर्ण भूतकाळातली दयाळू कृती असेल की दुर्लक्ष करण्याची एक रीती असेल?